नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Admin Ninad ह्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना अर्थातच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचीच माहिती घेणार आहोत. ज्यांचं 21 वर्ष ते 35 वर्ष ह्या वयोगटामध्ये वय आहे त्यांच्याकरिता दरवर्षी 10 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. कौशल्य विकास विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता 5500 कोटींची भरीव तरतूद केलेली आहे. जवळपास 6 महिन्यासाठी हे पूर्ण कार्यप्रशिक्षण योजना असून या योजनेकरता अप्लाय करण्याकरिता महास्वयं ही एक वेबसाईट पूर्वीपासूनच अवेलेबल आहे. आता त्यांनी cmykpy.mahaswayam.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केलेली आहे. त्या माध्यमातून युवा कार्य प्रशिक्षण योजनेला फॉर्म कसा भरायचा त्याचीच माहिती घेऊया. आपला मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरती गुगल ओपन करायचं आहे. त्यावरती CMYKPY Mahaswayam असं टाईप करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यावरती पहिली जी विंडो ओपन होते CMYKPY mahaswayam.gov.in, त्याला आपण क्लिक करून घ्यायचं आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय याच्या वेबसाईटला आलो आहे. उजव्या कोपऱ्यात लॉग इनला क्लिक केलं आहे. सुरुवातीला सिलेक्ट या ऑप्शनमध्ये इंटर्न लॉग इन असं सिलेक्ट करून मगच लॉग इनला क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा युजर नेम अर्थातच आपला आधार नंबर, 12 आकडे आधार नंबर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं पूर्ण नाव ह्या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचं आहे. यामध्ये आपण आपल्या आईचं नावसुद्धा ॲड करू शकतो. नाव टाकून झाल्यावरती आपल्याला आपली date of birth MMDDYYYY अर्थातच सुरुवातीला महिने, नंतर तारीख, नंतर साल असं टाकायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. ईमेल ID, जो आपला ॲक्टिव्ह ईमेल ID आहे ज्याच्यावर आपले मेल येतात जातात, तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. आपला मोबाईल नंबर टाकणं अत्यंत मॅन्डेटरी आहे. जो ऑन असेल, आधार कार्डाला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकलेलं कधीही चांगलं, तोच नंबर बँक अकाउंटला लिंक असलेला तर चांगलं होईल. आपल्याला पासवर्ड अल्फान्युमरिक पासवर्ड ह्याच ठिकाणी टाकायचा आहे. अल्फाबेट्स आकडे दोन्ही असतील. सबमिटला क्लिक करायचं आहे. रजिस्टर सक्सेसफुली होऊन आपण इथे लॉग इनला परत जातो आहे. साइन इन टू अकाउंटमध्ये इंटर्न लॉग इनला आपला युजर नेम अर्थातच आपला आधार नंबर टाकतो आहे. आधार नंबर प्रविष्ट केल्यावरती आपल्याला आपला पासवर्ड ह्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. हा पासवर्ड कुठेतरी लिहून ठेवा, तरच आपल्याला तो प्रत्येक वेळी उपयोगाला पडणार आहे. कॅप्चा कोड टाकून लॉग इनला क्लिक करायचं आहे. आपण एका नवीन विंडोला ओपन होतो आहे ज्याच्यामध्ये dashboard, my profile, apply for job सर्व गोष्टी आहेत. रजिस्ट्रेशन डिटेल्स देखील दिसत आहेत. माय प्रोफाईलला क्लिक केल्यावरती एक 6 कॉलम्स आपल्याला दिसत आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला qualification group, post graduate, graduate, 12वी, ITI सगळं टाकायचं आहे. कुठल्या स्ट्रीममधून केलं आहे, सायन्स, आर्ट्स, ॲग्री ते टाकायचं आहे. एज्युकेशन टाकायचं आहे, MSc, BSc, BCom. त्यानंतर आपल्या सब्जेक्ट स्पेशलायझेशनमध्ये जे सब्जेक्ट्स आहेत, computer science, physics, chemistry, maths, biology, अर्थशास्त्र, भूगोल, जे काही सब्जेक्ट्स आहेत त्या सर्वांची लिस्ट इथे मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. त्यामुळे आपला सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे. क्वालिफिकेशनमध्ये पूर्ण झाले अथवा नाही ते टाकायचं आहे. पर्सेंटेज किंवा 10पैकी पॉईंटर टाकू शकतो आपण. Year of passing, medium, board, university, आपल्याला कुठला डेव्हलपमेंटचा कोर्स केला आहे का ते टाकायचं आहे. प्रूफ ऑफ रेसिडन्समध्ये किती वर्ष राहिलो आहे ते टाकायचं आहे. NAPS, MAPS scheme केलेली आहे का ते टाकायचं आहे. आणि आपण ॲपियर्ड आहोत की पूर्ण झालं आहे ते टाकायचं आहे शिक्षण.
बँक डिटेल्समध्ये आपल्याला अकाउंट नंबर प्रविष्ट करायचा आहे, अकाउंट होल्डरचं नाव, जे आपण बँक डिटेल्स नेहमी देत असतो, branch number, IFSC code, बँकचं नेम, ते टाकून अपडेट बटनावर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आपल्याला 5 डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. Living, bank passbook, birth certificate, domicile certificate, education certificate असं आपल्या JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट करून शेवटला डिक्लरेशनला I agree असं म्हणून सबमिटला क्लिक करायचं आहे. आत्ता आपली प्रोफाईल ह्या ठिकाणी अपलोड झालेली आहे. अप्लाय फॉर जॉब सेक्शनमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिथे आपल्याला काम करायची इच्छा आहे त्या जिल्ह्यांची नावं या ठिकाणी येतात आणि तिथे क्लिक केल्यावरती एम्प्लॉयर नेम, जिथे आपल्याला कार्यपद प्रशिक्षणासाठी आपण सहभागी होऊ शकतो, सहभाग नोंदवू शकतो, ती लिस्ट पूर्ण आपल्याकडे येते. PWD असेल, PHD असेल, पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट, तहसील, पंचायत समिती, सगळ्या प्रकारचे ऑफिसेस इथे येतात. अशा रीतीने युवा कार्य प्रशिक्षण शिबिराला आपण अप्लाय केलेलं आहे.